अरे ताईचा नंबर काय लिहिलं? ताईचा नंबर काय लिहिलं?
526 हो. दादा, अण्णा.
झालेलं असेल याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आज अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे विजय हा निश्चित आहे.
तुम्ही यापूर्वीच गुलाल उधळलेला आहे, तुमचा मेळावा झाला होता, उमेदवार देखील तुमच्याच अमळनेरचे आहेत.
मुळामध्ये महाविकास आघाडीच्या जवळजवळ आपल्याला वन वन कार्यकर्त्यांची दिसते, त्याच्याबरोबर एक्झॅक्ट विरोधात महायुतीचे जे पदाधिकारी होते, मग आमदार असतील, खासदार आपला आमदार असतील, त्याच्याबरोबर जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, जिल्ह्यातले तिन्ही मंत्री असतील, सगळ्या महाविकास आघाडीच्या जसं आपल्याला विरोधात दिसतंय, महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी जो काही पक्ष याच्यामध्ये एकत्र झालेले, जेवढे पक्ष एकत्र झालेले, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या उमेदवाराला सपोर्ट करताना आपल्याला प्रामुख्याने दिसत आहेत. त्यामुळे विजय हा नक्की.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.